मी साहेब पोलीस फौजदार धनप्पा शेटे, वाहतूक शाखा, बार्शी शहर पोलीस स्टेशन. आमचे आदरणीय सर श्री अण्णासाहेब मांजरे यांनी आम्हाला गेल्या 5 दिवसापूर्वी भाजी मंडई येथे रस्त्यावर भाजी विक्रेते रस्त्यावर आपले फळगाडे तसेच भाजी विक्री करून वाहतुकीस अडथळा निर्माण करीत आहेत. त्यांना लेखी सूचना द्या व त्यांच्यावर लेखी सूचना देऊन कारवाई करा. त्याप्रमाणे आम्ही गेले 4 दिवस झाले वाहतूक शाखा वाहतूक टीम आदरणीय सर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करीत आहोत. आणि आज शनिवार बाजार असल्याकारणाने रस्त्यावर आम्ही स्वतः लक्ष ठेवून पेट्रोलिंग करीत आहोत. रस्त्यावर कुठेही वाहतुकीचा अडथळा होईल असे यापुढे होणार नाही. सामान्य नागरिकांना जो त्रास होतो तो यापुढे होणार नाही. सामान्य नागरिक यांच्या तक्रारी येतात, आम्ही त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न करतो. ते असे आम्हाला आदरणीय सर यांनी जे सांगितलं, सूचना दिल्या, त्याप्रमाणे आम्ही वाहतूक शाखेच्या वतीने काम करीत आहोत. आणि इथून पुढे येथील भाजी विक्रेते यांनी हे गोष्ट लक्षात ठेवावी की आपण भाजी रस्त्यावर न विक्री करता नगर परिषदेने आपणास आतमध्ये भाजी मंडईत मोकळी जागा भरपूर करून दिलेली आहे. सदर ठिकाणी जाऊन भाजी विक्री करावी, फळ विक्रेते करावे. तसेच इथे नगर परिषदेने दिलेले ठेकेदार नेमलेले आहेत, त्या ठेकेदारांनी सदर वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने त्यांना रोडवर रस्त्यावर बसण्यास परमिशन देऊ नये, त्यांच्याकडून कर वसुली करू नये. ही वाहतूक शाखेकडून सर्व नागरिकांना विनंती आहे व आव्हान आहे. तरी यापुढे रस्त्यावर बसणाऱ्या फळ विक्रेते तसेच भाजी विक्रेते यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करणार आहोत. याची सर्व भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांनी नोंद घ्यावी. यापुढे नगर परिषद प्रशासन यांनी जी मोकळी जागा करून दिली आहे, पलीकडल्या बाजूला पत्र्याचा कट्टा आहे. सदर ठिकाणी भागातील ग्रामीण भागातील शेतकरी येतात, त्यांच्यासाठी तो पत्र्याचा कट्टा आहे. आज भाजी मार्केटमध्ये मोकळी जागा आहे. सदर ठिकाणी जाऊन भाजी विक्री करावी, फळ विक्री करावी व बाकीच्या जनसामान्य लोकांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य कोणी करू नये. सदर ठिकाणी रस्ता मोकळा ठेवा आणि सदर ठिकाणी वाहतुकीला काही ॲम्ब्युलन्स येतात, काही आजारी पेशंट असतात, त्यांना हॉस्पिटलला पोहोचणे वेळ होतो, सामान्य नागरिक जनतेचे हाल होतात. या सर्व समस्या या फळ विक्रेते व भाजी विक्रेत्यांनी मनावर घ्याव्यात आणि आजपासून आपण आपली जागा बदलून दिलेल्या नगर परिषदेने जागा जी दिलेली आहे त्या जागेत आपण आपली भाजी विक्री व फळ विक्री करावी. जे करणार नाहीत त्यांच्यावर आम्हाला दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही दंडात्मक कारवाई उद्यापासून करीत आहोत. ही मोहीम आम्ही राबविणार आहोत आणि यापुढे रस्त्यावर कुठलाही फळ विक्रेता, भाजी विक्रेता बसणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
हा, मी भाजी मार्केटपासून बोलतोय. रस्त्यावर चांगली साहेबांनी शिस्त लावली आहे. जाणार येणारा त्रास नाही, बिलकुल नाही. तर ह्या रस्त्याने जायला यायला नको वाटत होतं. पोलीस स्टेशनचे साहेब आलेत आणि हे तरीला एकदम गाड्या वगैरे सगळे जात्या, ट्रॉफिक जाम नाही, काय नाही, सर्व काही शिस्तीत चाललेलं आहे. आम्हाला समाधानकारक वाटलेलं आहे इथं आलेलं. ही शिस्त लावल्यामुळं समाधानकारक वातावरण झालेलं आहे.
शेंडगे, व्यावसायिक. इथं जी आता सध्या पोलीस प्रशासनाने जी व्यवस्था लावलेली आहे, रोडवर भाजी गाडी वगैरे ते बसवून देत नाहीत, ते फार चांगलं झालेलं आहे. ज्यामुळं होणारी आपत्ती टळणार आहे. नाहीतर इथं एखादे अपघात होण्याची शक्यता आहे, जे आता शिस्त लावल्यामुळं टळेल.